आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
नमस्कार, मी प्रशांत गमरे, खेड तालुक्यातील पुरुष ग्रामपंचायत सदस्य. या ठिकाणी आपल्यासमोर येण्याचं एवढंच कारण की खेड दापोली हा मुख्य रस्ता आहे. हा मुख्य रस्त्याचं काम गेल्या वर्षापासून सुरू आहे. गेल्या पावसाळ्यामध्ये सुरू झाल्यानंतर मोरीचं काम असेल, ब्रिजचं काम असेल, हे काम त्यांनी लेट सुरू झाल्यामुळं इथल्या लोकांना, इथल्या स्थानिक लोकांना, इथल्या वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागला आहे. पाऊस गेल्यानंतर आता पुन्हा नव्याने रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. वाकोली ते दापोलीपर्यंत रस्ता अर्धा टप्पा हा काम बऱ्यापैकी पूर्ण झाला आहे. खुरुस ते भरणानाका जो रस्ता आहे तो पुन्हा आता नव्याने सुरुवात करत आहेत. सुरू करत असताना ठेकेदार व अधिकारी हे जागेवर नसताना इथले कामगार काम करत आहेत. कामगारांना कुठल्या पद्धतीचं काम करायला पाहिजे हे त्यांना कुठल्याही गोष्टीची किंवा अनुभव नसल्यामुळे ते सांगेल तसे ते करायला तयार आहेत. पण अधिकारी तिथं जर जागेवर असेल तर काम हे व्यवस्थित दर्जाचं होऊ शकतं असं मला वाटतंय. इस्टिमेटनुसार काम झालं पाहिजे असे प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक माणसाची या ठिकाणी भूमिका आहे. पण अधिकारी व ठेकेदार आपला वेळ न देता अधिकारी व ठेकेदार यांच्या सहमताने ह्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. हा जो ठेकेदार आहे हा खेड तालुक्यातला नसून कुठल्याही मोठ्या शहरातला असेल, पण तो काम करून जाईल. आम्ही इथले स्थानिक आहोत, हे आम्हाला निस्तारायला लागणार आहे. ह्याचा त्रास आम्हाला होणार आहे. हा सर्व जो पैसा आहे हा सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे. हे काम आपण गेले 100 वर्ष कसा टिकेल ह्या दृष्टीने आपण काम करत आहोत. जवळजवळ जवळपास 100 ते 150 कोटी याच्यावर खर्च करत आहोत. आणि जर हे काम एक वर्षात जर खराब होत असेल त्याला जबाबदार कोण? माझी मागणी आहे की अधिकारी व ठेकेदार याच्यावरती कठोर ते कठोर कारवाई करावी अशी विनंती करतो. हे काम चांगलं व्हावं ही माझी भूमिका आहे. करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.